तिकडे कल्याण डोंबिवलीसह ठाण्यात सकाळपासून पावसाचा जोर वाढलाय. उल्हास नदीने इशारा पातळी ओलांडल्याची माहिती मिळते. कल्याण डोंबिवली आणि ठाण्यामध्ये सकाळपासून पावसाचा जोर वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे उल्हास नदीने आता इशारा पातळी ओलांडली. दरम्यान याचा रायते पुलावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आतिश भोईर यांनी.
मी आहे कल्याण नगर जो रोड आहे, हा रायता जो ब्रिज आहे, या ब्रिजवरती आपण पाहू शकता की उल्हास नदी आहे. उल्हास नदीने जी धोक्याची पातळी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे आपण पाहू शकता की पूर्णतः नदीचा जो पात्रा आहे तो पूर्णतः भरलेला आहे. कल्याण जो नगर रोड जो आहे, या नगर रोडला जाणारा हा मुख्य रस्ता आहे. मात्र या अजूनपर्यंत जो ब्रिज आहे या ब्रिजवरनं पाणी अद्याप गेलेलं आहे. मात्र ब्रिजपासून 1 फूट फक्त पाणी राहिलेलं आहे. त्याच्यानंतर कधी याची पातळी वाढली तर हा कल्याण नगर जो रोड आहे हा बंद होऊ शकतो. ज्या छोट्या छोट्या ज्या गाड्या आहेत त्या पूर्णतः आता बंद व्हायला सुरुवात झालेली आहे. तहसीलदारांनी सांगण्यात आलेलं आहे की त्या धोक्याची पातळी वाढल्यामुळे आजूबाजूची जी गावं आहेत ही गावं जी आहेत त्यांना स्थलांतर करण्याचा देखील इशारा दिलेला आहे. त्यामुळे पावसाचा जोर आणखी वाढला तर कल्याण नगर रोड जो आहे हा बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. कल्याणवरून आतिश भोईर.
Zee 24 taas.